Hello hello.
Ram Ram Tatya, Ram Ram.
Ram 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 Ram. आवाज द्या भाऊ. हॅलो.
ही म्हणजे मानापानाची जागा.
ही जागा म्हणजे मानापानाची जागा, देवा धर्माची जागा.
दारू असं
या ठिकाणी दारूच्या अड्ड्यानी
किंवा सट्ट्याची पिढी.
भाविक लोक जमा झालेले.
काय?
हा, भाविक लोक आणि भाविक बाया सुद्धा आलेल्या आहे.
बरोबर. काय म्हणतात?
मग टाळकरी माळकरी बाया, भाविक बाया आलेल्या आहे.
बायू बाया येले. हा,
त्यांच्याकडे जाऊ आणि देवाचं नाव ऐकू.
चला बरं.
या बाई.
अहो बोला, नमस्कार.
बाई, तुम्ही देवाचं नाव घ्या, देवाचं नाव.
देवाचं नाव? अहो मला देवाचं नाव येत नाही ना.
ओ बापरे, देव समजत नाही, देव माहिती नाही.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
बापरे, या बाईले देवाचं नाव माहिती नाही.
म्हणजे देव माहीत नाही, देव कोठे राहतात माहीत नाही,
हा हा, मी स्वप्नात सुद्धा पाहिलं नाही.
म्हणजे तुला कोणी दाखवलं नाही मंदिर, मग तू हलायला नसेल घंटा, तुला आत्मा कोणी दिला नाही, पूजानं ताट नारायणा गोट, म्हणजे देवाचं नाव येत नाही.
काय काढा नाही. नाही. काय नाही. काय हो, नमन नमन बोलायचं
वजीरा या देवाचं नाव शिकवायला देवाचं नाव येत नाही.
बायला देवाचे नाव येत नाही.
हो
बरं, मी बायला देवाचे नाव शिकवतो. बाई, तुम्हाला देवाचे नाव येत नाही?
हा नाही.
भाकरला काय म्हणते?
काकरला काकर म्हणते.
आहो, लहानी होती, तिला देवाचे नाव कळत नाही. भाकरला काकर म्हणते बाई.
ओ पाणीला मानी म्हणते.
पाण्याला काय?
हा
अहो, छोटी आहे, तिला कळत नाही. बरं बाई, मी काय म्हणतो, तुम्हाला देवाचे नाव शिकवतो बाई मी.
हा, चालेल.
हात जोडा बाई, पाय जोडा बाई, पाय पण जोडले, डोक्यावर पद्धर घ्या बाई.
जोडले जोडले पाय पण. हा घेतला.
करू बाई सुरुवात देवाचे नाव शिकायला.
कशाला? म्हणजे मन बोला.
हा, माझी लाडाची सकू.
मी पण म्हणायला पाहिजे का असं?
नाही, हे लोक घरोघर जाऊ तेव्हा म्हणायचं
बरं चालेल.
माझी लाडाची सकू.
वा, किती भारी बोलता ना हो तुम्ही.
मग आपला गोड आवाज आहे बाई. माझी लाडाची सकू
काय आवाज आहे तुमचा.
असं एकदम भारी आहे, बरोबर आहे का नाही?
हा
माझी लाडाची सकू.
वा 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 वा.
का रे मूर्ख, मी गळा पाडून पाडून त्या बाईला देवाचे नाव शिकवतो आणि तुम्ही येड्यासारखे उभे त्या बाईला समजायला.
ए बाई, अरे तुम्ही त्याच्या मागून बोला, मागून.
हा
हा,
असं आहे का? बरं चालेल.
हा,
हा
माझी लाडाची सकू.
माझी लाडाची
ओ आप्पा, आई बायका म्हणायची अशी बिना गेरदा बिराणी रे. हा का ट्रॅक्टरला टारली जोडते बाई? अरे तसं नाही बाई, नंतर म्हणजे काकाच्या अंतर.
म्हणजे यांच्या बोलण्या
असं आहे का? बरं चालेल चालेल.
हा, माझ्या बोलण्यानंतर.
माझी लाडाची सकू,
माझी लाडाची सको,
जरा दे मला मुकू,
जरा दे मला मुकू.
तू येईल करशील का?
तू करशील का?
तुझं कॉलेज सुटल्यावर,
तुझं कॉलेज सुटल्यावर,
तुझं कॉलेज सुटल्यावर,
तुझं कॉलेज सुटल्या.
तू संडासला चलशील का? गेलंय.
ओ, हे काय देवाचं नाव झालं का?
हा, तुम्हाला देवाचं नाव हे समजलं नाही?
नाही.
मराठी भाषा मातेने घेतले.
दुसरं मराठीमध्ये देवाचं नाव समजवतो बाई तुम्हाला मी.
आपली मराठी.
हा हा.